मित्रांनो, तर आज मी बनवणार आहे मच्छी फ्राय. तर त्याकरिता मच्छी पकडून आणलाय धरणामधून. हे बघा, तर ही आहे मिरगल आणि ही आहे पाळी. तर याचं वजन 2-2 किलो आहे, 4 किलोच्या आहे या. चला तर मस्तपैकी मच्छी फ्राय बनवूया. अहो बरे आले तुम्ही, बरंच शेरं काढायला सुरुवात केली, नाही तर मलाच काढा लागत होते. तर व्यवस्थित आता साफ करून द्या, मग मी मस्त तुम्हाला मच्छी फ्राय करून देते. चांगली जबरदस्त खासान ना, खासान म्हणूनच तर आणली म्हणा.
वा मस्त चांगली तळ तळून तळून कर.
हा मग फ्राय तळूनच आले म्हणते. हा
फ्राय तळून नेली म्हणते.
तुम्हाला काय वाटलं?
ते
<laughs>
हे काय करायला लागत नाही.
तर मोठ्या मासे मस्त. हा
इले इले घासायला म्हणजे शरण नाही निघत.
हो हो हो, पण त्याला असं ते गरम पाण्यात काही करावं लागते का?
इथेच काढून घेतो. नाही नाही, काहीच नाही करा, डायरेक्ट आता कापून टाकतो.
हो का?
मस्त बारीक बारीक पीस करतो.
हां हां, तर मस्त पिगा मी तुम्हाला मच्छी तळून देणार मग.
हम्म. हम्म.
हे बघा, सगळं व्यवस्थित याच्यावरचे ते काढून घेतले. काय म्हणते हो त्याले, शेरं काढून घेतले, व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतली.
शर
हा, तर त्याला कापून घेतात मस्त. तर हे बघा, तर जास्त जाड पीच कापायचे नाही, असे लहान लहान म्हणजे आकाराने लहान लहान कापायचे, जेणेकरून मच्छी हे लवकर फ्राय होईल आणि ते पीच लवकर असे असे कडक येतील आणि खायला सुद्धा असे क्रिस्पी क्रिस्पी लागतील. जर जाड कापले तर ते नरमच राहण्याची शक्यता जास्त राहते आणि त्याला जास्त तेलात होऊ द्या लागते, मग कडक येतात पण जास्त होऊ द्या लागते.
बंद कर.
रुद्रा, रुद्रा रे, तू खाशील का मच्छी फ्राय केलेली खाशील? हो का, बरं तुला करून देते मग मी. तो बघा कसा बघत आहे. रुद्रा, मोठे बाबा काय करत आहे? मच्छी कापत आहे का? हो का? इकडे बघ, इकडे बघून सांग, मोठे बाबा काय करत आहे? हो का? हे बघा, असे बारीक बारीक काप करायचे.
व्यवस्थित असं कापून घ्यायचं. तर मी सगळी प्रोसिजर तुम्हाला दाखवत आहे जेणेकरून तुम्हाला कोणती अडचण आली नाही पाहिजे.
भाजीपेक्षा
हां, भाजीपेक्षा फ्राय केलेली हां यांना तर आवडते है ना.
मस्त लागते.
हां, मी दिली म्हणून पहिले खात नव्हते काही तुम्ही.
नाही, पहिले माहीतच नव्हतं.
हां, मी दिली यांना करून फ्राय करून, तेव्हापासून त्यांना खूप आवडते.
हे बा
तर ही घेतली आता पाळीन. तर याला तुमच्या इकडं सुरमई म्हणतात असं वाटते मला.
काय पाळीनच म्हणते.
पाळीनच म्हणते,
सुरमई दुसरी राहते वाटतं बहुतेक.
याला मिशी आहे म्हणून म्हणून राहिली पाय मिशी आहे. अंधार पडत आहेत तर तुम्हाला लवकर सांगते याच्यात काय काय टाकत आहे म्हणून. तर पहिले मी याच्यात सगळं काढून घेते मच्छी, यातलं पाणी मग हे होते. मित्रांनो, तर तुम्हाला रानभाजी वगैरे कोणती बघायची असेल तर मला नक्की सांगा, मी तुम्हाला दाखवणार. तर पहिले आता मच्छी फ्राय कशी करत आहे ते बघून घ्या. तर ही लाल तिखट मी टाकत आहे 2 चमच याच्यामध्ये, आणि हळद 1 चमच, आणि धने पावडर साधारणतः 1 चमच टाकून घेते, आणि हा गरम मसाला, आणि चवीप्रमाणे मीठ. तर असं झाकून घ्यायचं आणि व्यवस्थित असं फिरवायचं मग. तर हात टाकायची गरज नाही, व्यवस्थित फिरून जाते सगळं. तर नंतर मग तर व्यवस्थित असं 10 मिनिटं झाकून ठेवून द्यायचं, जेणेकरून मसाला मग सगळ्या इकडे व्यवस्थित भिडून जाते आणि नंतर फ्राय करायचं. तर तेव्हापर्यंत मी तेल गरम करायला ठेवला इकडे, ते होईपर्यंत हे तेल तापून जाते. तर पहिले मच्छी फ्राय केली होती, त्याचं तेल हे ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे याचा कलर असा झालेला आहे. तर तुम्ही हे तेल पुन्हा पुन्हा वापरू शकता. तुम्हाला काही बनवायचे असेल फ्रायचे, तर अंडे फ्राय करायचे असेल, मच्छी फ्राय करायची असेल, चिकन फ्राय करायचं असेल तर सगळ्याला ते उपयोगी पडते. 10 मिनिटं झालेले आहे, तर आता मी टाकून बघते. तर व्यवस्थित सगळे इकडे मसाला लागला आहे आपला. तर पहिले हे बघा, चांगलं गरम असं तेल तपू द्यायचं. टाकल्यानंतर तर हे पीस तेलामध्ये टाकल्यानंतर त्याला याने हलवायचं नाही.
थांब जा. हां, आता बोल.
हलवलं तुम्ही तेलामध्ये तर त्याचा मसाला बाजूला होऊन जाईल. त्यामुळे थोडा वेळ म्हणजे 2 मिनिटं तरी त्याला तेलात फ्राय होऊ द्यायचं, नंतर पलटायचं. तर त्याला आता 2 मिनिटं झाले असं परतून घ्यायचं, व्यवस्थित पलटून घ्यायचं, मस्त होऊ द्यायचं. जास्तीत जास्त आपल्याला 10-15 मिनिटं लागतील हे पूर्ण फ्राय करायला. 15 मिनिटात व्यवस्थित मग ते कडक येऊन जाते आणि खायला एकदम जबरदस्त क्रिस्पी लागते. तर नरम खावा वाटत नाही, थोडीशी कडक सुद्धा आली पाहिजे. त्यामुळे जास्त तेलामध्ये 10-15 मिनिटं होऊ द्यायची चांगली, मग खाऊन पहा तुम्ही जबरदस्त लागते. त्याला बेसन वगैरे काही लावायचं नाही, बेसनानं नरम राहते आणि ते खाय नाही वाटत. त्यामुळे अशी साधीच फ्राय करायची, कमी साहित्यात चवदार अशी मच्छी फ्राय तुम्हाला खायला मिळणार. तर हे बघा आता मासे तळून झालेली आहे, आखरीचा घाणा आहे याच्यामध्ये. तर मला कमीत कमी याला तळण्यासाठी 1 घंटा तरी लागलाच. तर व्यवस्थित कर्र अशी झालेली आहे आणि खायला तर झक्कास झाली, कारण की यातले 2 घाणे खाल्ले, पण हे अर्धीच झाली आहे, अर्धी खाल्ली यातली.
तर अशी करून बघा, न खाणारे सुद्धा आवडीने खातील. तर कोणाकोणाला मच्छी फ्राय आवडते नक्की सांगा आणि अशा प्रकारे करून बघा. हॉटेलला जाण्याऐवजी घरच्या घरी मस्त बनवा आणि मस्त खा आणि पैशाची बचत करा. तशीच लागते चवीला, कमी साहित्यात आणि कमी वेळेत बनते. तर चला तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.